टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां,
कुठून बोलतो आपण सर?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय. तुम्ही कोण बोलतोय आपण?
हां हां, मी इकडून शहापूर तालुक्यावरून बोलतो.
शहापूर तालुका. शहापूर तालुका, ठाणे जिल्हा ना?
हां, माहीतच ना मग. <laughs>
काय म्हणतो?
तेच ते तुमच्या यूट्यूबला मी बघितले.
माहीत असणार ना दादा, पूर्ण भारतभर काम करतो एक सामाजिक. शहापूर तालुका म्हणजे का महाराष्ट्रातले हर एक तालुके, हर एक जिल्हे माहिती आहेत मला.
हो का?
सामाजिक काम करतोय पूर्ण भारतभर. बोला, आपण कोण बोलतोय?
मी दीपक बेरे.
दीपक बेरे. बरं, बोला, काय अडचण आहे का?
अडचण अशी होती, ते मी घरवालीला डिवोर्स द्यायचा विचार आहे. हॅलो.
बोला बोला, ऐकतोय.
घरवालीला डिवोर्स द्यायचा विचार आहे, पण प्लस अशी दुसरी गोष्ट आहे का, ती एवढी संसाराची अक्कल नाही, बुद्धी मला कमी आहे ना.
नाव काय म्हणलं तुमचं?
दीपक.
पूर्ण नाव, पूर्ण.
दीपक दशरथ भेरे.
बायकोचं नाव?
तिचं नाव दर्शना भेरे.
काय म्हणलो?
2 मिनिटं, 2 मिनिटं फोन चालू ठेवा. इथं बोरिंगचा आवाज येतो, मशीनचा आवाज येतो.
हां,
फोन चालू, 2 मिनिटं फोन चालू ठेवा.
काय?
हां तिचं नाव, तिकडचं नाव आहे शीतल आहे.
अहो, तुम्हाला मदत पाहिजे, तुम्हाला जे तुमच्या बायकोचं नाव माहिती नाही, नेमकं काय विषय मला सांगा. काय कळणार तुमचं नेमका विषय?
ती ऐका ना 2 मिनिटे.
हां, बोला ना, बोला, ऐकतोय तुमचं, ऐकतोय, बोला ना, मला पूर्ण विषय तर सांगा.
तिचं तिकडचं नाव आहे शीतळ आहे, माहेरचं.
बरं, हां, तुमच्याकडे किती वर्ष राहिले लग्न कधी झालं तुमचं?
ती 5 वर्ष, 5 वर्ष.
बरं, मुलं किती आहेत?
मुलगा 3 वर्षाचा आहे.
मुलगा 3 वर्षाचा आहे.
हां.
कुणाकडे असतो
आ
मुलगा? कोणाकडे असतो, त्यांच्याकडे का तुमच्याकडे?
सध्या माझ्याकडे.
कुणाकडे म्हणलो?
माझ्याकडे, माझ्याकडे.
बर बर, हां.
हं. तर प्लस कसं माहिती आहे, तिला 4 वेळा रूमवर नेली ना बाहेर, तरी तिची सुधारणा होत नाही. घरी पण रोज किचकिच होण्यापेक्षा तर बाहेर बाहेर स्वच्छता ठेवणे, रूमवर स्वच्छता नाही, टायमावर डबा देत नाही ना. दुसरी गोष्ट, एवढी तिची संसाराची बुद्धी मला कमी आहे. माझी फसवणूक.
बर, काय काम करताय तुम्ही?
मी इथे मुरबाडला असतोय.
काय काम करताय?
मुरबाडला कंपनी.
कुठल्या कंपनीमध्ये?
मुरबाडला महाराष्ट्र आहे.
बर.
नेमकं काय मला विषय समजेना, तुमचा फॅमिली विषय आहे, पण काय नेमकं विषय कशावर?
घरातलं असं रोज किची बाहेर वातावरण घरी होतात ना रोजची किच.
बर. बायकोचं तुम्हाला बायकोचा त्रास तुम्हाला आहे का तुमचा त्रास बायकोला आहे?
मा त्रास काय नाही.
बर.
बायको कशी व्यवस्थित घरी व्यवस्थित वागत नाही.
बर.
आई बापांचं जसं जास्त कोणी बाबा ड्युटीवरून आलो कधी बोलली नाही का बाबा तुम्ही अंगोला पाणी देऊ का, तुम्हाला चहा देऊ का, कधी शब्दात नाही गोडीत नाही. सगळंच तिकडून जी जास्त तिची आई शिकवते ना, ही ऐकते.
बर बर. आणि बायको काय जॉब करतात का?
काय नाही, तिला काय जॉब 10वी शिक्षण आहे, पण एवढं नॉलेज नाही, घरीच असते.
हाऊस वाईफ बरोबर?
हां.
मग त्यांना काय नेमकं त्रास कशाच देते तुम्हाला, म्हणजे नेमकं काय मुद्दा?
पण ती आम्ही विषय सोडून दिला तिचा.
आता कुठे तुमच्याकडे असते का?
तिकडे पाठवलं डायरेक्ट मायरा.
त्या माहेर म्हणजे तुमचे सासरवडील.
हां.
किती किती दिवस झाले तिकडे गेलेत निघून?
आता मी कमीत कमी झाले 2 महिने.
2 महिने झालं. बर. म्हणजे नांदायचं नाही म्हणून निघून गेलेत का?
हा, मीच सोडली तिला.
बर.
का कसं आहे, घरी पण व्यवस्थित राहत नाही ना. आमच्या गावात निम्म पुरावा असतात ना, व्यवस्थित राहत नाही, नांदत नाही व्यवस्थित, घरातल्या माणसं चांगली वागत नाही, काय नाही.
हं, हं. बर.
म्हणून कसा तिची बुद्धिमत्ता कमी, त्याने माझी फसवणूक केली.
काय फसवणूक केली?
का त्याही आम्हाला सांगला होता का हिला किचनचं जमत नाही काय नाही, आम्ही बोलू शिकवायचा प्रयत्न करू, पण तिला किचनचं पण व्यवस्थित येत नाही, काही येत नाही.
बर. म्हणजे काय किचनचे म्हणजे स्वयंपाक वगैरे येत नाही का?
स्वयंपाक व्यवस्थित बनवता येत नाही ना, तरी तिला आपण बोला 4 माणसं व्यवस्थित, 4 माणसंच बनवते, त्याच्यात जास्त व्यवस्थित बरोबर येत नाही, चव नाही काय नाही, भाकरी पण व्यवस्थित बनवता येत नाही. 5 वर्ष झालं तरी ती सुधारणा होत नाही.
बर. मग आता काय तुम्हाला मदत काय पाहिजे माझ्याकडून?
त्याच मला तुमचं बघितलं म्हणा कसं आम्हाला नको ती असा विषय झालता, पण आणून नाही आणून काही उपयोगच नाही.
बायकोचं म्हणणं काय तुमच्या?
ती पण बोलते मला पण नांदायचं नाही काय नाही काय नाही, विषय सोडून द्यायचे. मला डायरेक्ट 2 शब्द लिहून देते, तुमचा बर तिचा बाप बोलतो तुमचा बर तुम्ही घेऊन जा बोलतो.
बर.
बस.
तुमच्या आई वडील काय म्हणतात?
आता ते आपला पोर आपण आणला ना, मग आई वडिलांचं पण जाऊ दे, ती बोलतात ना तर तुमचा पोर तुम्ही घ्या, आम्ही विषय सोडून दिला. माझ्या आई वडिलांनी पण विषय, आम्ही विषय सोडून दिला तिचा.
कसं माहिती आहे का, आयुष्य पूर्ण खेळ असतो, हे पूर्ण विचार करण्याची गोष्ट ह्याच्यामध्ये विचारपूस करून पाऊल उचलायला गेलं.
हां.
बाहेर टोकाचं पाऊल उचलणं खूप अवघड असतो.
हो ती का मी काय बोलतो माहिती आहे का, ती आहे थोडी तिची थोडी मेमरी कमी झाली, बुद्धिमत्ता कमी, भले बाहेर रूमवर नेली भले ठीक आहे, घरात सासू सुनाचा पटत नाही ना,
हं, हं, हं. बर.
बर.
तर मी बाहेर रूमवर गेलो. बाहेर राहिना म्हणजे कसं बुद्धिमत्ता हुशार बाहेर नाही राहत असं, पण तिची एवढी नॉलेज चालत नाही का बाहेर कसा वागायचा.
घरात घरात भांडणं व्हायला मला आईचं बायकोचं म्हणलं तुम्ही बाहेर रूम करून पण राहिलो होता, तिथे पण तुम्हाला समजून घेत नाही आणि त्रास देते.
हा, तरी बी तिथं टाईम व्यवस्थित नाही, पोरावर लक्ष नाही व्यवस्थित. दुसरी गोष्ट टाईमवर डबा नाही, स्वतःची अंगाची झोपा व्यवस्थित करीत नाही, काय नाही. ते मला गलतच्या काम तिचा आवडला नाही, म्हणून मी मी निर्णय घेतला, मला तुला वागवायचीच नाही, विषय संपला म्हणून.
आता मुलगा कुठं तुमच्याकडे असतो का?
मुलगा तिच्याकडे होता सध्या.
हं.
तर मुलगा तिच्याकडं, मी गेलो ठीक आहे, तिच्याकडे तिच्याकडे राहते, पण मी गेलो बघा, तिचा बाप बोलतो का माझ्या घराची पायरी चढायची नाही बोलतो
बर.
का. मी बोललो ठीक आहे, नाही तर पण माझ्या पोराला बघू द्या. ती माझा मुलगा पण दाखवायला तयार नाही.
बर.
बस एवढा विषय. नंतर नाही दाखवलं ना. शेवटी मी डबल दुसऱ्या दिवशी गेलो तिथे, त्या पोराला सफरचंद नेले, अर्धा किलो ना ते नेले मी ना माझा चुलत भाऊ. तर माझा चुलत भाऊ बोलला का मी त्याला त्याला 2 दिवस घरी नेतो, त्याच्याकडे पण दिला नाही ते.
बर बर.
त्याच्यामुळं कसं मग नंतर मी डबल मी दुसऱ्या दिवशी गेलो तिथे, तर पोर असा काही मालेव लपून ठेवला होता असा घरामध्ये.
बर.
तर माझा मुलगा असा मी दिसलो तो लगेच पाठीमागे माझ्या आला.
बर बर. हं.
आला ना, त्याला मी बोललो चल दुकानातून जाऊन ये, तुला खाऊ देतो. दुकानातून गाडीवर बसवलं, मी माझ्या घरी आणलं, मग दाखवीत नाही काही नाही. शेवटी माझा मुलगा मला घरी आणणं भाग झाला ना. त्याही मग दाखवलं असताना दुसऱ्या दिवशी गेलतो का ठीक आहे जाऊ दे, त्यांचा मुलगा त्यांना बघू दे. ते दाखवीत नाही काही नाही, आपला मुलगा असून त्यांचे कोणते काय आहे.
म्हणजे तुम्ही मुलाला गाडीवर बसून गाडी घेऊन आलो.
हा, घरी आण.
अच्छा, त्यांना माहिती आहे का नाही तुम्ही घेऊन गेलेले मुलाला?
हो, तिच्या आईला, तिची आई होती ना समोर, तिने बघितलं.
बर.
मी तिला बोललो, मी तिला नाही बोललो, मी त्या मुलाला बोललो मी दुकान दुकान नेतो. त्यांना वाटलं दुकानात नेला, तर मी माझ्या घरी आणला.
हं, हं, हं. बर बर.
मग कसं आपला मुलगा दाखवीत नाही ना, बोलते माझ्या घराची पायरी चढायची नाही, तुमचा ना आमचा संबंध तुटला ना.
हं, हं.
तिचा बाप काय बोलला म्हणजे माझी पोर माझ्या घरात आले, तुमचा ना आमचा संबंध तुटला बोलतो, तुम्ही त्या लायकीची अशी माणसं नाही, अशी मला बोलले.
हं. हं.
तर आम्ही विषय सोडून दिला. मी वकील बनवला, वकील नोटीस गेली त्यांच्याकडे. मला वाटतं 2 दिवस झाले नोटीस गेलेली. त्यांचा काय निर्णय तिथं बघू, मग डबल तुम्हाला कॉल करतो.
हं, हं, हं.
बरोबर नाही? पण एवढी बुद्धिमत्ता संसारी लायकीच नाही.
बरं. मग आता तुम्ही कुठेपर्यंत आता विषय गेलेला आहे? ते कोर्टापर्यंत गेले का विषय?
अजून कोर्टाच्या पुढे गेलाच नाही.
काय?
नाही, कोर्टापर्यंत नाही गेला.
कोर्टापर्यंत नाही गेले का?
आणि तिचा बाप बोलतो आम्हाला पोलीस स्टेशन पण नको, काय नको, आम्ही येत पण नाही जात पण नाही, तुम्हाला तुमचा तुम्ही मार्ग चालवा, आम्ही आमचा मार्ग चालवितो.
बस काय ते मिटवून टाकू असं म्हणणं आहे का त्यांचं?
हा, मिटून टाका विषय.
बरं ठीक आहे. मग आता तुमचं बायकोचा नंबर आहे का, मोबाईल नंबर?
आता नंबर होता तर त्याही नंबर बदलले, तसं मी त्यांच्याकडे एखाद दिवस.
मग सासऱ्याचा नंबर?
हा,
सासऱ्याचा नंबर?
त्यांचा नंबर नाही माझ्याकडे, त्यांनी माझा नंबर ब्लॉक करून टाकला ना. त्याही कसं त्याही दुसरा नंबर घेतला ना, त्याच्यामुळे त्यांचा नंबरच बंद दाखवतो डायरेक्ट.
सासरा पण दुसरा नंबर घेतला म्हणताय, बायको पण दुसरा नंबर घेतला म्हणताय. कोणाचा तर नंबर असेल ना मेवण्याचं म्हणा कोण तिथे.
हो असेल, पण आता मी 2 दिवस माहिती करून घेणार आहे. तिथं माझ्या साडूला फोन लावतो, त्याच्याकडे नंबर असा मी घेतो, मग तुम्हाला उद्या कॉल करतो, चालेल ना?
चालेल, काय हरकत नाही. साडूबाईचा नंबर द्या वाटलं, साडूबाईसोबत बोलतो, काय ते विषय मिटून घ्या म्हणतो, बोलतो मी त्यांना.
हां, तुम्ही बोलता कोण सर?
हो, म्हणजे साडूबाईचा नंबर काय, नाव काय त्यांचं?
त्यांचं नाव नितीन विषय नाव आहे.
हां,
विषय नाव आहे नितीन विषय. तो तिकडे असतो राहायला, तिकडे मीरा भाईंदर राहतो.
कुठे पण असू द्या, आपल्याला देणं घेणं नाही. नंबर म्हणजे त्यांचं नाव सांगा, नंबर द्या, त्यांना विचारून घेतो विषय काय आहे ते काय नाही. नांदवायचं नसेल तर ठीक आहे, मार्ग वेगळं करून टाका म्हणतो, बोलतो मी.
हां, डायरेक्ट विषय सोडून ना.
मग नंबर
ती बोलती का तुम्हाला कोणी नंबर दिला, असं करते असं करते, या विषय पण डबल आम्हाला हे होते असं.
काय काय
ते बोलते का तुम्हाला कोणी नंबर दिला, असा विषय असं तुम्हाला बोलते का असं.
विषय काय बोलते त्यामध्ये? नंबर कुठून काय भेटला त्याला कसं काय? नंबरचा काही विषयच नाही ना.
हो ना.
तुमचा विषय आहे, तुमचा फॅमिली विषय आहे, त्यामध्ये त्यांना बसा तुमचं साडभाऊ म्हणल्यावर त्यांना काहीतरी माहितीच असेल ना या विषयाबद्दल काहीतरी काही.
हां हां, त्यांना माहीत असेल. तुम्ही कुठून बोलता सर?
मी पूर्ण भारतभर काम करतोय, इथून तुळजापूरून बोलतोय, तुळजापूर तालुक्यामधून पूर्ण भारतभर काम करतोय, धाराशिव जिल्हा.
महाराष्ट्र जिल्हा.
हां,
हां हां, बरोबर बरोबर.
महाराष्ट्र नाही, धाराशिव जिल्हा, महाराष्ट्र राज्य आहे.
हां, ठीक आहे ठीक आहे. हां, हो हो हो, चालेल.
नंबर द्या, आहे का नंबर साडभाऊचा?
हो ठीक आहे, तर तुम्हाला मी त्यांच्याकडे फोन करतो, मग तुम्हाला व्हॉट्सअप नंबर तुमचा आहे का?
हो हो
तुम्हाला डायरेक्ट हाय करून व्हॉट्सअप नंबर पाठवतो.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, हो.
ठीक आहे.